ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. यशवंत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय भिडी येथे स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर हर घर तिरंगा अभियानांतर्गत स्वातंत्र्याचा उत्सव उपक्रमामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक बारा ऑगस्ट रोजी इको क्लबच्या वतीने विद्यार्थ्यांकडून वृक्षांना राखी बांधून वृक्षांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. वृक्ष आपल्याला ऊन, वारा, पाऊस, सावली यापासून रक्षण करतो, तसेच आपल्याला फळे, फुले आणि ऑक्सिजन पुरवतो. अशा वृक्षाला राखी बांधून विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली रक्षाबंधन साजरा केला. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल ढांगे तसेच इको क्लबचे प्रमुख श्री विश्वंभर कमठेवाड व स्काउट गाईड प्रमुख सौ निशा कापकर यांनी वृक्षाला राखी बांधून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच इको क्लब व स्काउट गाईडच्या वतीने याप्रसंगी विविध प्रकारच्या वृक्षांना राखी बांधून रक्षाबंधन कार्यक्रम राबवले. तसेच नागरिकांना देशप्रेम, राष्ट्रनिष्ठा, देशाभिमान लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी या हेतूने तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीचे उद्घाटन प्राचार्य श्री अनिल ढांगे यांच्या हस्ते करण्यात आले. या रॅलीत विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा सहभाग होता. सर्व विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन आपला देशाभिमान जागृत करून अतिउत्साहात रॅली संपन्न झाली. हर घर तिरंगा अभियानांतर्गत दिनांक तेरा व चौदा ऑगस्ट रोजी प्राचार्य श्री अनिल ढांगे यांच्या हस्ते ध्वजवंदन व ध्वजारोहण करण्यात आले. तसेच दिनांक चौदा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण सोहळा झाल्यानंतर शासनाच्या निर्देशानुसार इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचे श्रीमती प्रतिमा भोयर मॅडम यांच्या नेतृत्वात पसायदान घेण्यात आले. तसेच दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल ढांगे तसेच माजी प्राचार्य बळीराम डोंगरे यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे हार अर्पण व पूजन करून प्राचार्य श्री अनिल ढांगे यांनी ध्वजारोहण केले. त्यानंतर बँड पथकाच्या साथीने राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली आणि राज्यगीत घेऊन गावात प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीच्या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री अनिल ढांगे, प्रमुख अतिथी श्री सुनील चोरे, श्री जयाभाऊ डफरे, श्री बळवंत काळे, डॉक्टर प्रकाश काळे, अजय वानखेडे, महेंद्र पवार इत्यादी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. मान्यवरांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली.
हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव
महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार सर्व विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान निर्माण करण्याकरिता देशाच्या स्वातंत्र्य चळवळीवर आधारित देशभक्तीपर गीत व संगीताच्या सुमधुर तालावर विद्यार्थ्यांनी उत्तम व सुंदर कवायतीचे सादरीकरण केले आणि शेवटी प्राचार्य श्री अनिल ढांगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तुकिया झाला.
कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक अरविंद राठोड यांनी केले, तर आभार सौ निशा कापकर मॅडम यांनी मानले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या सर्व उपक्रमात विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi.